Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
भारतीय जनता पार्टी सांगली महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती संपन्न. सांगली. भारतीय जनता पार्टीतर्फे सांगली महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती दिनांक तेरा व चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाटीदार भवन, सांगली येथे घेण्यात आल्या. सांगली महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीकडून तब्बल पाचशे सत्तर इच्छुक उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. या सर्व इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती भाजपा निवडणूक समितीकडून तेरा व चौदा डिसेंबर रोजी दोन दिवस चाललेल्या शिस्तबद्ध प्रक्रियेत घेण्यात आल्या. या मुलाखती संघटन मंत्री मकरंद देशपांडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, निवडणूक प्रभारी व मिरज विधानसभा आमदार सुरेश भाऊ खाडे, प्रदेश उपाध्यक्ष व निवडणूक प्रमुख शेखर इनामदार, माजी आमदार दिनकर पाटील, जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांच्या उपस्थितीत पार पडल्या. सर्व इच्छुक उमेदवारांनी समितीसमोर आपली मते व भूमिका मांडली. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीच्या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा सरचिटणीस विश्वजित पाटील, विशाल पवार, धनंजय कुलकर्णी, स्मिता भाटकर, जिल्हा उपाध्यक्ष शरद देशमुख, विजय साळुंके, मंडल अध्यक्ष अभिजित गौराजे, जिल्हा सं संवादक अक्षय काळे तसेच इतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने केले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, मंडल अध्यक्ष, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने इच्छुक उमेदवार व कार्यकर्ते उपस्थित होते.